आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गाडी अशी अनबॅलन्स झाली ना तुझी, काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? या ह्या दोघी महाग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय.
तुम्ही पाहत असलेला हा व्हिडिओ लातूरमधल्या वाहतूक शाखेच्या महिला कॉन्स्टेबल प्रणिती मुसणे यांचा आहे. तो सध्या प्रचंड गाजतोय आणि त्याला कारण सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. लातूर शहरामध्ये तीन मुली ट्रिपल सीट जात होत्या, त्यावेळी या महिला कॉन्स्टेबलनी पाठलाग करून त्यांना पकडलं आणि पुढे काय घडलं आधी बघूया.
कुत्रे आ नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स कुत्रे पण होय का? अहो कस फायदा केलंय तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला. महिला लाव मग.
नियम तोडून वाहन चालवणाऱ्या या मुलींवरती कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित होतं, मात्र महिला कॉन्स्टेबलने या मुलींना शिवीगाळ केली, मारहाण केली आणि बरेच काही आक्षेपार्ह शब्दसुद्धा वापरले. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि त्यातनं लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. काही जण या महिला कॉन्स्टेबलच्या बाजूने होते तर काही जण त्यांच्या विरोधामध्ये बोलत होते. त्यानंतर या महिला कॉन्स्टेबलने जाहीरपणे माफीसुद्धा मागितली आणि त्याचा सुद्धा एक व्हिडिओ समोर आला. त्या मारहाणीचं कारण सुद्धा त्यांनी सांगितलंय, ते आधी बघूया.
बरोबर आहे सर, त्याच्याबद्दल मी ऑलरेडी माफी मागितली आणि इथून पुढे माफी मागेल आणि इथून पुढे मी माझ्यात सुधारणा म्हणजे माझ्या भाषेमध्ये सुधारणा करेल. कायद्याला अनुसरूनच केलेलं आहे सगळं. मी मला दंड टाकता आला असता पण दंड टाकता येत नव्हता म्हणून मी बोलले आणि आई समजून बोलले. मी स्वतःला असं कन्सिडर केलंच नाही की मी ह्या ठिकाणी पोलीस आहे. खरं सांगायचं म्हणजे एक आईच्या भूमिकेनं रागवले मी त्यांना आणि दंड नाही टाकला कारण मी लिगली तिथं ड्युटीला नव्हते सर. माझं इंटेन्शन चुकीचं नव्हतं सर. मला दोन मुली आहेत, कोणाच्या तर आईचं पुन्हा मग तीन एक आई ओरडली पण तीन आया रडल्या असत्या, एवढंच मला ते बघवलं नाही सर. टायरच्या एकदम खेटून गेलेलं म्हणून माझ्या हातून हे म्हणजे भावनेच्या अधीन होऊन आईच्या स्वरूपामध्ये हे माझ्याकडनं घडलेलं आहे.
आणि खरं तर माफी मागितल्यानंतर हा विषय संपला असं वाटत असतानाच दुसऱ्या दिवशी अजून एक व्हिडिओ समोर आला. त्यामध्ये या तीन मुलींनी महिला कॉन्स्टेबलच्या विरोधामध्ये लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी त्यांची बाजू ऐकून घेतली आणि गुन्हा दाखल केला. या मुलींनी त्या दिवशी नेमकं काय सांगितलं आणि कशा पद्धतीने ते वाहतूक कर्मचारी त्यांच्याशी वागल्या हे स्पष्टपणे माध्यमांना सांगितलं.
आम्ही साईडला गाडी घे बोलल्या बोलल्या आम्ही साईडला गाडी घेतली. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला विचारलं की बाबा काय झा- तुम्ही तिघी जण का केलात? आम्ही ठीक आहे, आम्ही आमची चूक मान्य केली, सॉरी पाया पडतो बोलले. त्यांनी आम्हाला डायरेक्ट मारायला चालू केलं. पेशंट असताना, ही सोबत पेशंट असताना हिला हिला मारलं. मेन म्हणजे ती तीन तीन चार चापट मारल्या, शिव्या दिल्या. त्या टायमिंगला बोलले की तुमची मायबाप हे शिकवलं का तुम्हाला, अं, आहेत का तुम्ही, तर तुम्ही असले शिवीघाळ केले त्यांनी.
बरं, आता हे प्रकरण इथेच थांबलं का? तर त्याही पुढचा अध्याय झाला. महिला कॉन्स्टेबलचा अजून एक व्हिडिओ समोर आला. त्यामध्ये एका वकील प्रवाशासोबत त्यांनी अरेरावीची भाषा केली असं म्हटलं जातंय, हुज्जत घातलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्या नेमकं कसं वागल्यात बघूया.
हा, ह्यांचा व्हिडिओ करा.
बिनधास्त कर. जा, कुठं द्यायचं तिथे.
बोला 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 बोला.
सिग्नल तोडून पळायला लागलात.
कोण?
रोखल्यानंतर तुमची मी वकील आहे हे.
नाही नाही, दीड दमडीचं कोण होतं? दीड दमडीचं कोण होतं?
हा? काय?
दीड दमडीचं कोण होतं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत म्हणून?
अहो, आम्ही निघालतोच ना, आम्ही निघालतोच ना.
हा? का बोलला असता ना, ह्याची काय गरज होती? ह्याची काय गरज?
का बरं त्याने सोबत आहे ना, दंड टाका ना तुम्ही.
ह्या पोराची काय गरज होती? सोबत होता रस्त्यावर तर चलत होता, हा चलता चलताना हे केलाय.
चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बरोबर.
कुठं होता? हा ट्रिपल सीट चाललाय, मला बघून उतरलाय.
अहो, दोन गाड्या आहेत. दिवशी काय बोललो शब्द बोललो होतो काही नाही आम्ही.
कुठला कुठं तुला वेळ करून कुठं द्यायचा तिथे जा.
टाकतो ना.
जा केस मी भेट नाही.
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना पण.
तुम्ही बोलले नाही ना, मी घाबरत नाही.
यामधनं खरं तर अनेक प्रश्न निर्माण होतात. पहिला प्रश्न, कायदेशीर कारवाई अपेक्षित असताना त्या महिला कॉन्स्टेबलने कायदा हातात का घेतला? दुसरा मुद्दा, शिस्त मोडली म्हणून वाहतूक पोलीस मारहाण करू शकतात का? हे कायद्याच्या चौकटीत बसतंय का? तिसरा मुद्दा, त्या मुली म्हणतायत की त्यांच्यासोबत पेशंट होता, तर त्यांनी ट्रिपल सीटवरून असा जीवघेणा प्रवास का केला? त्यांना रुग्णवाहिका बोलवता आली असती किंवा रिक्षा, चारचाकी वाहनाचाही आधार घेतला आला असता. आता चौथा मुद्दा, मुलींच्या तक्रारीची दखल घेऊन या महिला कॉन्स्टेबलवरती कारवाई होणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा मुद्दा म्हणजे अशा पद्धतीने वागून महाराष्ट्र पोलिसांची प्रतिमा मलिन होते का? या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.